तब्बल पाच तास प्रतीक्षा करून देखील कोणतेही जबाबदार पदाधिकारी ग्रामपंचायतीत आले नाहीत. जे शिष्टमंडळ सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य यांना भेटण्यासाठी आले होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आलेलं शिष्टमंडळ पाच तास प्रतीक्षा करून भिक्षा मागो आंदोलन करून ग्रामपंचायत कार्यालयासमोरच भोजन केलं. असा प्रकार शिरोळ तालुक्यातील संभाजीपूर येथे घडला. भिक्षा मागो आंदोलन, भोजन आंदोलन आणि ग्रामपंचायतीचा निषेध या आंदोलनाचं नेतृत्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष भगवंत जांभळे यांनी केलं. संभाजीपूरमधील अनेक मूलभूत सुविधा प्रलंबित आहेत. अनेक ग्रामस्थांनी मागणी करून देखील जरुरीची विकास कामे होत नाहीत. अनेक ठिकाणी नाला, रस्ता याची कामे प्रलंबित आहेत. काही मिळकतधारकांच्या मोठ्या समस्या आहेत. काही भूखंडधारकांच्या भागात रस्त्याची सुविधा देखील उपलब्ध नाहीत. अशा काही प्रश्नांसंबंधी ग्रामपंचायतीला मनसेच्या शिष्टमंडळाने भेट देण्याचं निश्चित केलं होतं. काही प्रश्नांबाबत मनसेच्या वतीनं मागील अनेक महिन्यापासून पाठपुरावा केला जात आहे. तथापि यासंबंधी अद्यापही कोणताही तोडगा निघाला नाही. या पार्श्वभूमीवर मनसेचे शिष्टमंडळ संभाजीपूर ग्रामपंचायत कार्यालयात बुधवारी सकाळी साडे दहाच्या सुमारास पोहोचले. यावेळी ग्रामपंचायत कार्यालयात केवळ दोन कर्मचारी होते. सरपंच, ग्रामसेवक, उपसरपंच व एकही ग्रामपंचायत सदस्य कार्यालयात उपस्थित नव्हते. मनसेच्या शिष्टमंडळाने प्रमुख भगवंत जांभळे यांनी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांच्याशी संपर्क साधला. तथापि योग्य प्रतिसाद मिळाला नाही. सरपंचांनी दीड तास येईन असं सांगितलं. तथापि तब्बल चार तास उलटले तरी देखील कोणीही जबाबदार पदाधिकारी शिष्टमंडळाला सामोरे जाण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालयात आले नाहीत. अधिक काळ प्रतीक्षा करून देखील ग्रामपंचायत पदाधिकारी हजर झाले नाहीत. याच्या निषेधार्थ दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास शिष्टमंडळातील कार्यकर्त्यांनी ग्रामपंचायत कार्यालय परिसरातील घराघरात भिक्षा मागो आंदोलन केलं. भिक्षा मागून शिष्टमंडळातील पदाधिकाऱ्यांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर भोजन केले. या आंदोलनानंतर मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष, कामगार सेनेचे कार्यकारिणी सदस्य भगवंत जांभळे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलं की, अत्यंत निष्काळजीपणे संभाजीपूर ग्रामपंचायतीचे काम चालू आहे. ग्रामपंचायत पदाधिकारी आपण लोकप्रतिनिधी आहोत याची जाणीव ठेवली पाहिजे. भेटण्यासाठी आलेल्या शिष्टमंडळाला जर सकारात्मक प्रतिसाद मिळत नसेल तर मनसेच्या वतीनं निषेध नोंदवून येणाऱ्या काळात मनसे स्टाईलने अधिक आक्रमक आणि तीव्र आंदोलन छेडलं जाईल. यावेळी मनसेच्या सहकार सेना शहराध्यक्ष महेश पोरे, शहर सचिव ऋषिकेश पाटील, विद्यार्थी सेना शहराध्यक्ष अनुप दाईंगडे, स्वयंरोजगार शहर संघटक योगेश चव्हाण, महाराष्ट्र सैनिक अभिजित चराटे, बाळासाहेब जाधव यांच्यासह ज्येष्ठ पत्रकार महेश कुंभार उपस्थित होते.
संभाजीपूर ग्रामपंचायतमध्ये एकही अधिकारी नाही. या सर्व अधिकारी व सरपंच, लोकनियुक्त सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांचा धिक्कार असो. नमस्कार. आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं गेले सहा ते सात महिन्यापासून विविध कामांसाठी संभाजीपूर ग्रामपंचायतकडे पाठपुरावा करत आहोत. त्याच्याच अनुषंगानं आज सकाळी आम्ही बरोबर अकरा सव्वा अकरा वाजता आम्ही सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी आमच्याकडे काही कागदपत्र त्यांनी मागवले होते, त्या अनुषंगानं आणि संभाजीपूरमधल्या विविध भागातील विविध नागरी प्रश्नांबाबत आम्ही इथं या ठिकाणी आलो असताना या ठिकाणी एकही ग लोकनियुक्त प- प्रतिनिधी, त्याचबरोबर ग्रामसेवक उपस्थित नाहीत. फोन लावला तर फोन लागत नाही आणि बराचसा निरोप दिला तरी देखील आता जवळपास मला वाटते साडेतीन चार साडेचार तास झाले या ठिकाणी आलेले नाहीत. सकाळी आम्ही काहीच खाऊन आलो नव्हतो, चहा पिऊन आलो होतो. त्यामुळं त्याचा एक निषेध व्यक्त म्हणून आज आम्ही आजूबाजूच्या घरामधून भिक्षा मागून आज आम्ही इथं या ठिकाणी जेवण केलं, आत्ता भोजन केले आणि जवळपास आता मला वाटतं की साडेतीन पावणे चार झाले. आम्ही आता वाट बघून आम्ही आमच्या आमच्या घरला जातोय. एवढं करून जरी ह्या लोकप्रतिनिधींना जर जाग येणार नसेल तर ह्याच्यानंतरनं मोठ मोठ्या प्रमाणात आम्ही मनसेच्या वतीनं मनसे स्टाईलनं आम्ही या ठिकाणी आंदोलन छेडू. महाराष्ट्र निर्माण सेनेचा मुकररी करणाऱ्या लोकप्रतिनिधी आणि सदस्य व ग्रामसेवक यांचा धिक्कार असो, धिक्कार असो. घेऊन आलो होतो, पण ग्रामपंचायतमध्ये ना ग्रामसेवक जागेवर आहे, ना सरपंच आहे, ना उपसरपंच, ना सदस्य, दोन क्लार्क सोडलं तर कोणीही हजर नाही आहे. गेले आम्ही जवळपास चार तीन चार चार साडेचार तास झाले आम्ही इथं बसलो.
एक शिपाई आणि एक क्लार्क.
सकाळी चहाच्या वाटावर आम्ही बाहेर आलो. आता भूक लागल्या म्हणून आम्ही आता भीक मांग आंदोलन करून तुमच्याकडनं चार घास खाऊन आम्ही अजून त्यांची वाट बघत इथं बसणार आहे.
आणि त्यासनी फोन करून त्यांनी कोण आले नाही.
निरोप देऊन सुद्धा ती लोक आलेली नाही. सरपंच, ग्रामसेवक कोणच नाही,
ग्रामसेवक, सरपंच,
ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच किंवा सदस्य कोणी नाही आहे.
सदस्य कोणी
कोणी आलेलं नाही. त्यामुळे आम्हाला एक चार घासाची तुम्ही भीक द्यावी, तेवढं खाऊन तरी आम्ही त्यांची अजून वाट बघतो.
देणार घेऊन.
द्या द्या मग.
अकरा वाजता आलोय आम्ही. होय होय,
अकरा वाजल्यापासून आम्ही इथं.
अकरा वाजल्यापासून बसलो.
अकरा आलोय आम्ही, बरोबर इथं.
आता तीन वाजायला तीन वाजून गेले, सव्वा तीन झाले.
सर्व सदस्य कोण असतील ते येऊन बघून गेलेले आहेत, पण थांबायचे कोणाला इथं काय झालं विचारपूस देखील झालेली नाही आहे.
गेले सव्वा चार तास झाला आम्ही सव्वा चार तास झाला आम्ही.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.